नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ना म्हणजे नवरात्रीसाठी घागरा बघणार आहोत. थोडासा उशिरा व्हिडिओ येत आहे तो, कारण थोडंसं नेट प्रॉब्लेम असल्यामुळे. तर मी इथं ना कापड आणला होता, सहा मीटर आणला, तर तीन मीटर एक आकाशी कलरचा आणि तीन मीटर नेव्ही ब्लू कलरचा, त्याचा कॉम्बिनेशन. तर आता आपण एक चौतीस इंच कमरेची आपल्याला Kali wala ghaghra शिवणार आहे आपण, म्हणजे अल्टी पलटी एक एक कळीवाला. तर मी त्याचं मेजरमेंट घेऊन घेत आहे. तर मेजरमेंट घेताना म्हणजे मी उंची घेतली, उंचीमधून दोन अडीच इंच मी नेफासाठी काढून ठेवलं आणि नंतर जी कमरेची आहे ना, तर कमरेची आपण जेवढा कापडाचा घड्या होतील त्या हिशोबाने घेणार आहे. म्हणजे मी आता एक सोळा कळ्यांचा शिवलेला आहे हा, तर आठ आठानं भागून घ्यायचं त्याला, जो आपली कमर असते त्याला, म्हणजे जो उरते ना, तर बहुतेक म्हणजे एक अडीच इंच आलं होतं माझं, तर अडीच इंचामध्ये आपण एक इंच मार्जिन घेणार आहे, कारण दोन्ही साईडला आपल्याला कळ्या लावायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व माप घेतलेलं आहे आणि आता कटिंग करून घेते. <clears throat> तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ असतात, कारण एक्सप्लोर एव्हरीथिंग असंच आपल्या चॅनलचं नाव आहे आणि एक फॅशन डिझायनर म्हणून आहे. तर दोन्ही चॅनलवर बघते मी व्हिडिओ टाकायचा हा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि एक सोप्या पद्धतीमध्ये आहे आणि याच्यामध्ये ना एक म्हणजे माझ्याच्यानं म्हणजे चुकीनंही म्हणता येईल, कारण तीन तीन मीटरमध्ये तेवढ्या कळ्या झाल्या, पण मी याच्यातनं एक सुंदरशी ट्रिक वापरलेली आहे की तेवढ्या याच्यातून हा धंदा म्हणजे घागरा जो आहे ना तो न कळत खूप सुंदर झालेला आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पुढे नक्की पहा, स्किप करू नका, कारण ज्या शेवटी मी जी ट्रिक लावलेली आहे ना, तर ती मला नाही वाटत आजपर्यंत कोणी लावली असेल, कारण ठीक आहे, नक्की बघा तुम्ही पुढे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल सगळ्या गोष्टी. तर अशा प्रकारे मी छान अशा कळ्या कापून घेतलेल्या आहेत सर्व. आता कळ्या कापल्यानंतर आपण एक नेफा नेफा पण कापून घेणार आहे. तर नेफा आपला चौतीस इंचाचा आहे, तर चौतीस इंचामध्ये त्याचा दुप्पट आपण घ्यावं लागणार आहे, म्हणजे कमरेसाठी, कारण दोन इंचाचीच पट्टी कापणार आहे आपण. तर आता त्याच्यानंतर मी कळ्या जोडायला घेतलेल्या आहेत ह्या. तर कळ्या जोडताना एक ही कळी एक ही कळी अशी अल्टीपल्टी कळ्या जोडून घ्यायच्या आहेत मस्तपैकी. अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवायचं प्रत्येकाला कळीला. <clears throat> तर छान अशा पद्धतीने आपण सगळ्या कळ्या आता जोडून घेऊया.
आता हे कळ्या जोडून झाल्यानंतर मला म्हणजे त्याला लेस लावायच्या होत्या. तर माझ्याकडे दोन प्रकारच्या अलग अलग लेसा होत्या, तर मी अगोदर त्या लेसा एकत्र जॉईनिंग करून घेतल्या, म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा तेच काम करायचं काम नाही आहे. तर आपल्या दोनच नाही, आपण चार पण लेसा लावू शकतो, पाच पण लेसा लावू शकतो. तर आपण त्या प्रकारे आपण तेवढ्या लेसा हे करून घ्यायच्या. आणि आता ही मी लेस पण उलटी ठेवलेली आहे आणि घागरा खालचा सरळ आहे आपला, कारण आपल्याला एक फिनिशिंगमध्ये आपल्याला छानपैकी घ्यायचं आहे हे लेसचं. तर अशा सुंदर पद्धतीने आपण छान पूर्ण लेस लावून घ्यायची आहे. यामध्ये जास्त काही प्लेटा पडत नाहीत, म्हणजे तशी लेस लावायला खूप भारी जाते, पण यामध्ये एवढी नाही, कारण अम्ब्रेला कटमध्ये थोडासा भारी जातात लेस लावायला, त्यामध्ये आपल्याला प्लेटा घ्याव्या लागतात. पण याच्यात मला एक एक दोन ठिकाणी छोट्या छोट्या प्लेटा घ्याव्या लागल्या, ते म्हणजे आकार व्यवस्थित यावा म्हणून. <clears throat> तर अशा पद्धतीनं आपण आता हे सरळ बाजूला आपण पूर्ण लेस पलटून घेतली, म्हणजे खालून जे येते ना ते इतकी फिनिशिंगमध्ये येते. मी तुम्हाला दाखवतेच आता. हा बघ किती बघा किती मस्त सुंदर फिनिशिंगमध्ये येते, म्हणजे आपण लेस कुठून लावली हे लक्षात पण येणार नाही आणि आपली फिनिशिंग पण दिसेल. तर अशा प्रकारे आपण आता पूर्ण ही लेस पण लावून घेऊया. आता खालून आपली पूर्ण शिलाई मारून झाली की आपण आता एक वरून पण एक शिलाई मारून घेणार आहे. फक्त त्यासाठी आतला जो कपडा असतो ना आपला घागऱ्याचा मेन फॅब्रिक जो असतं ना, तर तो बरोबर व्यवस्थित करत चालावा लागते, कारण खालून असा फुगा वगैरे यायला नको म्हणून म्हणून ते करत जातं. किती सुंदर दिसते की म्हणजे दिसतही नाही. आपण धागा थोडासा अनमॅचिंग घेतला म्हणून तो आहे तसा, पण बघा किती सुंदर दिसून राहिला घागरा. मस्त अशापैकी आपण छान लेस लावून घेणार आहे. याला आता मस्त नेफा लावून घ्यायचा आहे पूर्ण, डबल पलटी करून वगैरे. पण थोडासा माझा व्हिडिओ याच्यात डिलीट झालेला आहे, तर त्यामुळे आपल्या पेटीकोटला जसा नेफा लावतो ना तसाच लावायचा याला पण. आता ना जे मेन ट्रिक होती ना ती आहे आता, कारण ब्लाऊजसाठी कपडाच नाही उरला याच्यामधून, तर आता ब्लाऊज शिवू कशाचा नेमका मला प्रश्न पडला होता, कारण याच्यावर जी मी ओढणी आणली होती ना ती पिंक कलरची आणली होती. मग आता नंतर जो आपण जेव्हा कळ्या कापल्या की नाही, तर ज्या बाजूला साईडला ज्या कॉर्नर उरलेले होते ना, तर मी डोकं लढवलं की म्हटलं आपण आता त्या कॉर्नरचा छान असा डिझायनर ब्लाऊज तयार करू. तर जे कॉर्नर कॉर्नर होते ना, मी प्रत्येक कॉर्नर जोडून घेतला व्यवस्थित. जसं आपण पायपिंगसाठी एक क्रॉसिंगमध्ये जसं जोडतो ना ब्लाऊजच्या पायपिंगला वगैरे, तर तसं मी छान क्रॉसमध्ये जोडून घेतलं आणि अशा प्रकारे ह्याचा मस्त असा चौकोनी कपडा करून घेतला याचा.
कारण आपल्याला आता दुसरा इलाजच नव्हता. पण इतका सुंदर घागरा झाला ना, कारण ते आपोआप डिझायनर ब्लाऊज तयार झालं, म्हणून वेस्टमधून बेस्ट पण असं म्हटलं जाईल यासाठी. तर अशापैकी आप अशा प्रकारे म्हणजे आपण छान एकमेकाला असे कपडे जोडून घेतले, कारण आपल्याला पूर्ण बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पण करणं होतं. मग पूर्ण मी म्हणजे मेजरमेंट घेतलं की आपलं मेजरमेंट कितीचं होतं, तर मेजरमेंट माझं बत्तीसचं होतं, समजा एकतीस बत्तीसचं होतं. तर त्यासाठी मी पूर्ण म्हणजे घेऊन घेतला, नाही तर मग त्याला एखादा आणखी कपडा आपल्याला जॉईन करावा लागला असता. तर मी पूर्ण ब्लाऊजची कटिंग म्हटलं पिसावर करणार होते अगोदर, डायरेक्ट पिसावर, पण म्हटलं थोडंसं म्हणजे बॅक साईड केली मी, पण फ्रंट साईडसाठी थोडंसं मला भीती वाटत होती, म्हणून त्यासाठी मग मी पूर्ण म्हणजे पेपर कटिंग करून घेतली आणि त्याच्यानंतरच मग मी याच्यावर ब्लाऊजवर ठेवून कटिंग केली त्याची. कारण हे ब्लाऊज ना माझा हा जो घागरा आहे ना हा पुण्याला जाणार होता आणि नवरात्रीचा चौथ्या दिवशी मी हा घागरा शिवलेला आहे. पण व्हिडिओ एडिटिंग करायला किंवा मग थोडेसे काही वेगळे प्रॉब्लेम असल्यामुळे माझा झालाच नाही. आणि आता आपण फ्रंट साईडसाठी पण कापून घेणार आहे, पण आता फ्रंट साईडसाठी थोडासा कापड कमी पडत होता, तर त्यासाठी मी थोडंसं आणखी जॉईन करून घेतले कापड आणि त्याच्यानंतर मग मी ब्लाऊजची कटिंग करून घेतली. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. बरोबर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर तुमच्या काही याविषयी सजेशन असतील तरीही मला नक्की कळवा. आणि तुम्हाला जर वन पीस, काही घागरे वगैरे, ब्लाऊज, वेगवेगळ्या देवीच्या साड्या असतात ना छोट्यावाल्या कळसाला घालायच्या त्या साड्या, गुड्या, सर्व प्रकारचे आपल्याकडे व्हेरायटी करून मिळेल. फरउलनचं पण मिळेल, फरउलन पण करते मी आणि रांगोळी ज्या रेडीमेड रांगोळ्या असतात त्या पण मिळतील. तर नक्की तुम्ही माझ्या म्हणजे नंबरवर वरती दिलेला आहे त्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुम्ही ऑर्डर करू शकता. जर तुम्ही कापड पाठवला तर फारच चांगलं आहे, नाहीतर छान म्हणजे मी कापड आणूनसुद्धा शिवून देईल, पण मग अगोदर त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर तुम्ही साड्यांसाठी मी म्हणजे साड्यांचे पण ड्रेस शिवून देते ना, तर तुम्ही त्यासाठी पण ट्राय करू शकता. तर नक्की एकदा करून बघा.
आता शेवटी ना त्याच कापडमधून मी मस्त असे मोठे मोठे latkan पण छान तयार करून घेतलेले आहेत आपल्या ब्लाऊजला. आणि स्लीवलेसचं ब्लाऊज असल्यामुळे ना त्याला गोठ वगैरे लावत आहे मी असा थोडासा. आता छान फ्रिलचे असे latkan तयार करून घेतले, कारण खूप सुंदर दिसत होते ते मोठे मोठे latkan, कारण आता नवीन खूप ट्रेंड चालू आहे लटकनांचा वगैरे आणि मुली आजकाल कसंही असलं थोडंसं ना घालून घेतात, पण खूपच सुंदर दिसत होतं. तर शेवटी तुम्हाला म्हणजे कस्टमरचा एक व्हेप पण पाहायला मिळतील की किती त्यांना आवडलेलं आहे कस्टमरला. कस्टमर एक नंबर खुश झालेला आहे त्यासाठी. तर नक्की बघा आता. इतका सुंदर घागरा तयार झाला होता, आपलं कस्टमर पण खूप खुश झालेलं होतं. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, नमस्कार, बाय बाय.